विघ्नहर्ता वक्रतुंड गणपती गजानन, रंगदेवता नटेश्वर आणि दशावतारी नाट्यरसिकांच्या चरणी विनम्र अभिवादन करून शिळा रोड, दिवा पूर्व येथील चंद्रांगण रेसिडेन्सी जवळील दिवा महोत्सव मैदानावरील आलिशान रंगमंचावर शनिवार दिनांक 20 डिसेंबर रोजी, शनिवार दिनांक 20 डिसेंबर रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता मालक Nitin Asayekar यांच्या श्री भूमिका दशावतार नाट्य मंडळाचा सुपर डुपर हिट ठरलेला, रसिक मनावर गारूड करणारा संत बाळूमामा, संत बाळूमामा, संत बाळूमामा हा दशावतारी नाट्यप्रयोग आम्ही सादर करणार आहोत. या दशावतारी नाट्यप्रयोगाला मुंबापुरीतील दशावतारी नाट्यरसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मुंबई दिवा येथील कोकण आधार प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे.